नमस्कार, मी स्वप्नाली, स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवणार आहोत मूग डाळीची एकदम कुरकुरीत आणि कुडूम कुडूम अशी भजी. खूप छान लागतात, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मूग डाळीची कुरकुरीत भजी बनवण्यासाठी मी इथं घेतलेलं साहित्य बघा, शंभर ग्रॅम डाळ घेतलेली आहे. इथं चांगली भिजवून घेतली आहे बघा, एक ते दोन तासामध्ये चांगली लगेच एक तास जरी भिजू घातली ना तर पटकन भिजते ही डाळ. एकदम छोटी असते आणि हलकी असते, त्याच्यामुळे ही डाळ पटकन भिजली जाते एक तासामध्ये सुद्धा. मी ही डाळ चांगली धुवून स्वच्छ दोन तास भिजवून घेतलेली आहे आणि चांगलं पाणी निथळून घेतलेलं आहे बघा. एक कांदा चिरून घेतलेला आहे आणि थोडीशी पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा ओवा घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि थोडीशी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार करायचं आहे. तर मी चार मध्यम तिखटाच्या चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण डाळ चांगली स्वच्छ धुवून ह्याच्यामधलं पाणी निथळून घेतलेलं आहे. ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण जाडसर वाटून घ्यायची आहे. डाळ डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. मी धुवून स्वच्छ चाळणीवर निथळत ठेवली होती बघा, एक पाच ते दहा मिनटं चाळणीवर निथळत ठेवली होती. म्हणजे सर्व ह्यातलं पाणी निघून जाते, जास्तीचं काय पाणी असलं तर ते निघून जाते. जर ह्याच्यामध्ये पाणी राहिलं तर आपलं हे मिश्रण पातळ होतंय, त्याच्यामुळं डाळीतलं पाणी आपण चांगलं निथळून घ्यायचं. जाडसरच डाळ वाटायची, त्यासाठी मी इथं मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि सर्व डाळ टाकून घेतले बघा. आता ह्याच्यामध्ये टाकायच्या हे चार ते पाच हिरव्या मिरच्या वाटणामध्येच आपण बारीक करायच्या आहेत. आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये आलं वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता, मी इथं आल्याचा वापर करणार नाही. तर आता हे आपण जाडसर मिरची आणि डाळ बारीक करून घेऊया. ते डाळ घेतलेली आहे बघा जाडसर वाटून. आता ह्याच्यामध्ये टाकायचा आहे ओवा, हातावर असा क्रश करून टाकायचा. लाल मिरची पावडर, तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार करायचं आहे. ह्याच्यामध्ये टाकायचे थोडीशी पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, एक मध्यम आकाराचा कांदा चिरून टाकलेला आहे ह्याच्यामध्ये आणि कोथिंबीर. हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता कांदा वगैरे टाकला आपण, सगळा मसाला टाकला, ह्यात मिक्स करून घेऊया. आता भजी तळण्यासाठी आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. आता आपण भजी तळायला घेऊया. बघा मिश्रण आपलं असं चांगलं झालंय आणि ह्याच्यामध्ये आपण जाडसर वाटून घेतले आणि अशी एखादी अशी कुठं तर एखादी एखादी जाड अशी अख्खी आपुटच आहे बघा. तशी डाळ राहिल्यावर उलटं चांगलंच की त्याच्यामुळं डाळ जर अशी अख्खी राहिली ना ह्याच्यामध्ये कुठं तर एखादी, त्याच्यामुळे आपली भजी कुरकुरीत होतात छानपैकी. आणि आता आपण भज्यासाठी आपलं मिश्रण तयार झालंय. आता आपण भजी सोडायला घेऊया.
कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले, तेलसुद्धा आपलं छान तापलेलं आहे बघा. तर आता आपण अशी हलक्या हाताने भजी एक एक सोडून घ्यायचे. जास्त दाबून अशी सोडायची नाहीत, हलक्या हातानेच अशी सोडायची. जर जास्त दाबून अशी गोल गोळे वगैरे करून जर सोडलं ना तर आतमध्ये असं दाटल्यासारखे होतात आणि रट्ट होतात बघा. त्याच्यामुळे असं हलक्या हातानेच पीठ घेऊन असं सोडायची भजी. गॅस आपण बारीकच ठेवलेला आहे, तेल चांगलं तापलेलं आहे आपलं. बघा एक अर्धा मिनिटामध्ये झालं आणि लगेच आकार धरला ना भज्याने की लगेच आपण असं पलटी मारून घ्यायचं आहे. आणि गॅस कमीच करायचा आहे, कमी गॅस करून एकदम कुरकुरीत आपल्याला भजी तळायची आहेत बघा. चवीला सुद्धा एकदम छान लागतात ही भजी, तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा. बघा आपली एकसारख्या रंगावर एक दोन ते तीन मिनिटांमध्ये भजी तळून झालेली आहेत. अशी एकसारख्या रंगावर बघा काय मस्त तळलेले आहेत. आता आपण काढून घेऊया. बघा आवाजावरून तर तुम्हाला समजत असेल असा कुरकुरीतपणा. सर्व भजी आपली तळून झालेली आहेत, आता आपण काढून घेऊया. भजी झाली म्हणल्यावर मिरच्या तर व्हायलाच पाहिजे बघा. आता आपण ह्याच्यामध्ये तळून घेऊया मिरच्या. मिरच्याला असे उभे काप करून घेतलेत आणि मी ह्याच्यामध्ये टाकले. तशाच अख्ख्या मिरच्या टाकायच्या नाहीत, नाहीतर अशा फटफट उडतात बघा. त्याच्यामुळं मी अशा उभ्या काप करून घेतलेल्या आहे मिरच्यांना. आता आपण मिरची तळून घेऊया. बघा मस्त आपली अशी कुरकुरीत एकदम भजी झालेली आहेत. आणि ह्याच्यामध्ये डाळ अख्खी राहते, काय काय अशी जास्त ओबडधोबड आपण काढल्यामुळं ना एकदम कुडूम कुडूम भजी लागतात बघा. ही छान लागतात, खूप छान. त्याच्यासोबत मिरची आणि मिरचीवर थोडंसं मीठ टाकायचं, खूप छान लागतात ही मिर मूग डाळीची भजी. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. एक लाईक करा आणि आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील.